दोन ढोल ताशा, पुण्यातले नामांकित ढोल ताशा श्रीराम पथक आणि रमणवाघ यांचं जोरदार वादन तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यासोबत पोलिसांनी जी वेळ दिली आम्हाला 6ची, 6 वाजता संध्याकाळी मुख्य मिरवणुकीत मार्ग व्हा तिलक पुतळा. आम्ही 15 मिनिटं अगोदरच तयार आहे आरती करून आणि आपण मुख्य मिरवणुकीत आता आम्ही मार्गस्थ होणार आहे.
तुमच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी उत्साह होता, या वर्षीच्या 10 दिवसामध्ये झालेला उत्साह, त्याच्या काय भावना आहेत तुमच्या या वर्षीच्या गणेशोत्सवात?
ह्या 10 दिवसात पूर्ण धार्मिक परंपरा आणि पावित्र्याला जपून उत्साह झाला आहे. खूप आनंद झाला या 10 दिवसात. चांगल्या पद्धतीने उत्साह साजरा झाला आहे. आज पण चांगल्या पद्धतीने विसर्जन मिरवणूक साजरा होईल. फक्त मनात थोडं खत आणि दुःख आहे की आज आपल्या लाडक्या बाप्पाला आम्हाला विसर्जन करण्यात त्याला निरोप देण्यात येईल, त्याचं दुःख आहे.
पुनीत दादा नेहमीच सामाजिक काम करतात. एक सामाजिक काम जे आहे डीजे मुक्तीचं, ते तुम्ही इतके गणेश उत्सव बघितले, आज अनेक मिरवणुकामध्ये आम्ही तुम्हाला रस्त्यावर सुद्धा बघितलं. काय नेमकं तुमची सगळी भावना झाली आहे सगळं चित्र बघून?
नाही, मला वाटतं डीजे मुक्तची जी परिवर्तनाची सुरुवात ती या वर्षीपासून झाली आहे. 100% ह्या पुण्याचं वैभवशाली गणेश उत्सव श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य यांनी सुरू केलेली गणेश उत्सव हा पुढच्या 5 ते 6 वर्षात डीजे मुक्त 100% होईल.
पुणेकरांनी मोठी गर्दी केली आहे. किती तास आपली मिरवणूक चालेल आणि कशा पद्धतीने सगळं
हे बघा, आम्ही तयार आहे. जशी पोलीस आम्हाला मार्ग करतील आणि बेलबाग चौकला आम्ही ज्या टाइमला पोहोचणार तिकडून 4.5 तासात आम्ही अलका चौकात पोहोचू आणि त्याच्यानंतर 15 मिनिटात पातालेश्वर घाटात पोहोचू, जिथे पूजेची मूर्तीचं विसर्जन होईल.
काय गणेश भक्तांना आव्हान कराल? 10 दिवस भक्तिमय वातावरण होतं, आता पुढच्या वर्षीपर्यंत
गणेश भक्तांना मी एवढंच सांगेल, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर आपण पाहतोय की श्री भाऊसाहेब रंगारी गणेशाची नयनरम्य मूर्ती आहे आणि या मूर्तीने आता ही सगळी मिरवणूक सुरू होते आणि मोठा उत्साह आहे. डीजे मुक्तीचा सुद्धा आनंद.